शेख महंमद महाराज, योगसंग्राम, अध्याय पहिला, ओवी. नेणतपणे अविद्या उपाधी, जाणतपणे होय विवादी, म्हणून दोन्हीपणे छेदी सज्ञानपणे. नेणतपण खैराचा शूळ, जाणतपण चंदनाचा केवळ, टोचिता फुटता न लगे वेळ, जाणीव नेणीव तैसी असे. या ओवीतून संत श्रेष्ठ शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात, कळत नाही तोपर्यंत अविद्या माया ही उपाधी, आणि जेव्हा माणसाला जास्त समजले की वादविवाद, म्हणून जाणतेपण व नेणतेपण हे दोन्हीही सज्ञान माणसाने टाकून द्यावे. जसं अज्ञान हा खैराचा सूळ आहे आणि सज्ञान हा चंदनाचा सूळ आहे, दोन्हीही सूळ आहेत, त्यांचे टोचणे सारखेच आहे, म्हणून जाणीव व नेणीव सारखीच आहे.